व जवाई बापू, हा तुमले सांगे रायनू, हा कधी लगीन बिगीन करेल होतं का नाही? चार दिन लगीन लेणे होय ना तिथला आम्ही इजाय इजाय आमने अँड्रीसले त्रास देतस. तुमले जराशी वाटच नाही का? म्हणा हाल विरानात हाल विरानात कसं ना हाल विरानात. तुमनी माय पहिले धडधाकड होती, भक्कम होती तुमना कराले आणि लगीन होतास तुमनी मायना हात पाय गई पडणार. चला बाबा तुम्ही रूम करी राहत पहिले तर डबा डुबा लाईसन राहतच ना. चार दिन म्हणे अंडर रावालो नाही तर जरा असं करी लिहून सईन पण अ हाय तर असं गे नितातेर नवराले बुरायल बायको आमने आंड्री बुरायल नाही शेतीस आमने आंड्री गण चांगले आहेत मी मन सांगे राय ना तुमले. हा डिलिव्हरी आती वहिनी का नाही वहिनी तिथला मग बारा दिनी खाट पण नाही उचला तिथला मग चला घरी चला घरी काय चला घरी म्हणजे वल्ली बाई तिने लई जातच तुम्ही काय जराशी वाटच तुमले. म्हणा तर असा जीव करस ना बाजूले अंड्याचा खाट ना बाजूले जवाईनी पण बारा दिनी खाट टाकी देऊ बाई रागीन तुमना घर बाई मनासारखी मामी जर तुमले भेटली ना येऊ सरळ कर टाकते. आपण काय म्हणू पोरले आराम पाहिजे का काय? तुमने बहिणी डिलेवरी होतीस तुमने अँड्री डिलेवरी होतीस तो इथं तीन तीन महिना ठेवतस लढाई झगडा करीसन आणि परायनी पोर तुम्ही पोर पोर आहे ना आमनी पोर काय बोर आहे बाई. ही बायाने अशी कपाशीन बोंड ना एक दहावी बरक नरम चटक पोर मिनी वाट लावली होती आणि तुम्ही उंडाय आणि एस पोरनी काढीन मा एक बारीक पटक पोर घर वाट लावतस. वाटच नाही तुमले जराशी आको तुमले बोलायला घेता सांगतस तुम्ही माय सांगस की ती काय घरमा काय खावाले कमी का तुम्हाला टोमना कुरापत्या या पोरले जेवण जास का? अशी बातवर जवाई आमना नितातेल जवाई आमना नितातेल घरमा नाही त्यासना भाकरवर तेल.